जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
आम्ही सावित्रीच्या लेकी. आज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस. आज वटसावित्री पूजा, हिंदू महिला भगिनींचा मोठा सण. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे व जन्मोजन्मी हाच पती मिळू दे याच उद्देशाने हा सण साजरा केला जातो. शहरामध्ये ठिकठिकाणी वटवृक्षाची पूजा केली जाते व वडाला सात वेळा दोरा गुंडाळून पतीला दीर्घायुष्य मागितलं जातं. या पाठीमागे पौराणिक कारण सुद्धा. नेमकं काय कारण आहे हे आमच्या चॅनलचे प्रतिनिधी श्री पंढरीनाथ ठाणेकर यांनी काही महिलांच्याकडून जाणून घेतलं व त्यांना शुभेच्छा दिल्यात. सत्यमुख प्रतिनिधी पंढरीनाथ ठाणेकर, इचलकरंजी.
वहिनी, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. हा जो वटपौर्णिमा आहे हा महत्त्वाचा आपला महाराष्ट्रातला सण आहे आणि हा सण स्त्रिया साजरा करतात. का साजरा करतात याचं कारण जरा सांगू शकाल मला तुम्ही?
हां, अ, जेव्हा अ, सावित्रीच्या पतीचं यमाने प्राणहरण करून घेऊन गेले त्यावेळेला ते अ, वड्याच्या झाडाखालीच होते.
हं. हं. बर.
मग सावित्रीने आपल्या पतीचं प्राण वाचवण्यासाठी यमाला प्रार्थना केली आणि आपलं आपल्या प पतीचे प्राण वाचवले, परत आणले ते वड्याच्या झाडाखाली.
हं. हां. बर बर.
त्यामुळं आम्ही सगळे आज सावित्रीच्या लेकी म्हणून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतो, उपवास करतो, सगळ्या महिलांचा ओटी भरून हा सण साजरा करतो.
बर. हां. हं, जन्मोजन्मी म्हणजे सात जन्म हाच पती मिळावा असं तुम्हाला वाटतंय काय?
हाच पती मिळावा असा आमचा हा हो वाटते.
वाटतंय? ठीक आहे, ठीक आहे. हां, तुम्हाला या सणाच्या सर्वांना शुभेच्छा. आमच्या चॅनलतर्फे सर्वांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होत.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.